ekyc करायची कशी याच्यावरती शासनाने आणखी अपडेट दिलं नाही, परंतु याच्यामध्ये एक अशी माहिती आहे, ज्या लाडक्या बहिणींना पतिवडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी ekyc करायची कशी, आधार नंबर टाकायचा कोणाचा, तर त्याच्यामध्ये आता एक अशी माहिती आहे की सरकार याच्यामध्ये एक प्रक्रिया जी आहे ekyc ची ती एकदम सोपी करणार आहे. म्हणजे कशी, तर कशी असू शकते याच्याबद्दल मी सांगतो, कारण माहिती आहे, अपडेट नाही आहे ते. अशी एक माहिती आहे, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत, आधार नंबर टाकायचा कोणाचा, तर याच्यामध्ये तुम्हाला तर ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्या लाडक्या बहिणींना एकतर आधार नंबर असू शकतो आईचा, म्हणजे तुमच्या आईचा आधार कार्डद्वारे तुम्ही ekyc करू शकता, किंवा याच्यामध्ये एक आणखी एक माहिती आहे, तुम्ही तुमचंच उत्पन्न दाखवून तुम्ही हे ekyc करू शकता. म्हणजेच की तुम्ही तुमचं आधार कार्ड टाकून तुम्ही हे ekyc करू शकता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो काही हप्ता आहे, जो काही निधी आहे पंधराशे रुपयाचा, तो या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटला हे जमा होतील. कारण हा जो निधी आहे तो एक, दोन आणि तीन टप्प्यामध्ये याचं वितरण होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांनी ekyc करू शकत नाहीत, परंतु हा हप्ता जो आहे तो त्यांना पण मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केली नसेल तरी पण हा जो हप्ता आहे तो त्यांना मिळणार आहे. आणि याच्याबद्दल आता अठरा नोव्हेंबर पूर्वीच ekyc अनिवार्य केलं आहे. तर आणि आणखी सरकारने ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींना ऑप्शन आणखी काही दिलं नाही, म्हणजे आधार नंबर टाकायचा कोणाचा किंवा ekyc करायची कशी याच्याबद्दल अपडेट आणखी दिली नाही. कारण आता उद्यापासून अठरा दिवस राहिले आहेत ekyc करण्यासाठी, म्हणजे आता उद्या एक तारीख आहे, आज एकतीस तारीख आहे. तर या अठरा दिवसामध्ये बघूया शासकीय निर्णय हा काही येईल का. जर आला तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येईल. आणि सर्व लाडक्या बहिणीला मी एकच सांगू इच्छितो, घाबरू नका, तुमची पण ekyc होईल ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत. कारण या अठरा दिवसामध्ये सरकारला काही ना काही निर्णय हा घ्यावाच लागेल, कारण अशा लाडक्या बहिणींनी ekyc करायची कशी करायची याच्याबद्दल त्यांना हे अपडेट द्यावंच लागेल. बघूयात उद्या किंवा ह्या दोन तीन दिवसामध्ये काही ना काही अपडेट येईलच आणि तो अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच की लाडक्या बहिणींना ekyc कशी करायची.
एक अशी एक माहिती आहे की ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांना ekyc ही एक प्रक्रिया जी आहे ती एक सोपी करणार आहे. म्हणजे म्हणजे ज्या ला लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांनी तुमचाच आधार नंबर टाकून तुमचंच उत्पन्न दाखवून तुम्ही ekyc करू शकता. अशी माहिती आहे की याच्यामध्ये ekyc process असं होईल किंवा तुमच्या आईचा आधार नंबर टाकून सुद्धा तुम्ही ekyc करू शकता, अशी एक माहिती आहे. कन्फर्म नाही आहे, माहिती आहे फक्त, कारण आणखी शासकीय निर्णय हा आला नाही. तर हे दोन पर्याय आहेत. या दोन पर्यायामध्ये त्यांनी काही ना काही कोणता ना कोणता एक पर्याय त्यांनी करतीलच. किंवा तुम्ही स्वतःची तुम्ही ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ekyc करू शकता. म्हणजे तुम्ही स्वतःचा आधार नंबर टाकून आणि तुम्ही स्वतःचं उत्पन्न दाखवून तुम्ही ekyc करू शकता. भरपूर लाडक्या बहिणी याच्यामध्ये अडचणीमध्ये सापडले आहेत. आणि दुसरी गोष्ट, यवतमाळमध्ये सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार लाडक्या बहिणी ही अपात्र झालेल्या आहेत. कारण अपात्र होण्याचे कारण आहेत जे आयकरधारक आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये, किंवा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल किंवा चार चाकी वाहन असेल. आता काही लाडक्या बहिणीचं जे वयोगट आहे ते पण झालं असेल त्या टायमाला अपात्र होऊ शकतात. भरपूर याच्यामध्ये अपात्र होण्यासाठी सरकार काही ना काही कुठं ना कुठं काही ना काही शोधत आहे. तर याच्याबद्दल लाडक्या बहिणीबद्दल, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत, एक सर्वात मोठी ही ही एक एकच समस्या आहे. कारण सरकार याच्याबद्दल अठरा दिवसामध्ये काही ना काही मार्ग काढलाच पाहिजे आणि लवकर काढला पाहिजे. कारण ekyc असं पण ekyc करायला जातोय आपण, परंतु ते पोर्टल आणखी पण व्यवस्थित चालत नाही, कारण त्याच्यावरती हेवी लोड, भरपूर लोड आहे. ekyc ही नॉर्मली असं पण होत नाही. आणि त्याच्यामध्ये आणखी मग ला लाडक्या बहिणीला पती, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांना ekyc करायचं आहे. आणखी त्याच्यात त्या पोर्टलवरती आणखी लोड. सरकार हे करणार आहे तर काय करणार आहे तेच कळत नाही. पोर्टल काढतात पण चालतच नाही ते. तरी पण त्याच्यामुळे याच्यावरती लवकरात लवकर काम, मागे अपडेट आली होती की ज्या लाडक्या बहिणींना ekyc करण्यास प्रॉब्लेम येत आहे, अडथळे येत आहे, एरर येत आहे, ओ टी पी येत नाही, ते पोर्टल व्यवस्थित चालत नाही, अशा भरपूर समस्या आहेत. आणि याच्यावरती आणखी सरकारने काहीच काहीच निर्णय घेतला नाही, तो त्याच्या त्या पोर्टलला सुरळीतपणे चालू केलं नाही. असं वाटतं की सरकार बहुतेक काही लाडक्या बहिणीला अपात्र केल्याशिवाय ते राहणारच नाही. का सर्व सर्व लाडक्या बहिणीला अपात्र करावं? कारण ekyc करायला तर सांगितलं आहे, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहेत अशा लाडक्या बहिणी आणखी भरपूर ekyc करण्यात बाकी आहेत. त्यांनी ekyc करायला त्या वेळेस पण तिथे एरर येतच आहे, ते पोर्टल आणखी व्यवस्थित चालतच नाही.
ते कधी तरच अचानकच ते चालू होते आणि रात्रीच्याला एक दोनला तीनला हे कोण उठून के वाय सी करणार आहे? सरकार तर म्हणते की रात्रीच्या वेळेस करा. आता रात्रीच्या वेळेस कोण कोण उठून करणार आहे याच्यामध्ये के वाय सी? भरपूर याच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, एरर, ओ टी पी न येणं, भरपूर समस्या येतात. आणि त्याच्यामध्ये आणखी ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाही त्यांना पण एक पोर्टल तयार करून त्यांना द्यावंच लागेल आणि त्यांना ई के वाय सी कशी करायची हे त्यांना सांगावंच लागेल. कारण लवकरात लवकर सांगितलं तर लाडक्या बहिणी लवकरात लवकर ई के वाय सी करतील, लोड पण येणार नाही. कारण ज्या टायमाला अठरा नोव्हेंबर पूर्वीच ही ई के वाय सी करायची प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये आणखी मग ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांनी ई के वाय सी कशी करायचं, मग त्यांना मुदत वाढ ही केली पाहिजे. कारण लगेच एक चार पाच दिवसामध्ये त्यांनी सांगतील, ज्या वेळेस अठरा नोव्हेंबर पूर्वीच करायचं आणि लगेच त्यांनी पाच दिवसानंतर अठरा नोव्हेंबर समजा पंधरा तारखेला त्यांनी सांगितले, तीन दिवसामध्ये ई के वाय सी होऊ शकत नाही. असं सरकार करू नये. तर लवकरात लवकर याच्याबद्दल जो काही निर्णय आहे तो सांगावा आणि जी ई के वाय सी प्रोसेस आहे त्याची मुदतवाढ ही पुढे ढकलावी. त्याची मुदतवाढ ही जी ई के वाय सीची प्रोसेस आहे त्याची जी काही मुदत आहे अठरा नोव्हेंबर, तर अठरा नोव्हेंबरच्या पुढं पण ही मुदत वाढवली पाहिजे. कारण याच्यामध्ये भ-, भरपूर जे तांत्रिक अडचणी येतात ते भरपूर येतात. तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती नि-, निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाही त्यांच्याबद्दल लवकरात लवकर अपडेट द्यावी. तर आपल्या चॅनलवरती या अपडेटबद्दल सर्वप्रथम माहिती येईल. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. आणि ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणी घाबरू नका, थांबा. आता झाले थोडे दिवस राहिले आहेत. जे काही ई के वाय सी जी काही प्रोसेस आहे, शासकीय निर्णय हा लवकरच येणार आहे. ते सांगणार आहेत की काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि जे तुमची के वाय सी होईल ती सोपी होईल, एकदम सोपी के वाय सी होईल. लवकरच याच्याबद्दल अपडेट येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.